चालू.
अं, तर थेट नगरधनवरून आपण बोलत आहोत. नगरधन उत्खननातून प्राप्त पुरावशेष. तर पहा, इथं बैल आहे, बांगडी आहे, चाक आहे, नाणे आहे, घोडा आहे, हस्तिदंत चाकू आहे, घोडा आहे, नाणे आहे, नाणे. पहा हे इथं न प्राप्त पुरावशेष. पहा दगडी शिल्पपट्टिका हे सर्व इथे सापडलेले आहेत. नगरधन हे जे गाव आहे, नगरधन हा जो किल्ला आहे, आजूबाजूला या प्रकारची वस्ती होती, या प्रकारच्या सर्व गोष्टी या अगोदर उपयोगात आणल्या जात होत्या आणि त्याचे पुरावशेष या ठिकाणी दगडी शिल्पपट्टिका दगडी हे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या होत्या. पाय पाय उत्खनन ज्यावेळेस सुरू होतं ना त्यावेळेस हे असं दृश्य होतं. हे असे ते सर्व म्हणजे पु-, पुरातत्व विभागाचे लोक, ते कामगार, ते सर्व असे या प्रकारचे हे करायचे. विस्तृत अध्ययन करताना आहे. हा, वा, प्राण्यांची हाडे, जे जे प्राणी होते त्या प्राण्यांची हाडे स्वच्छ करताना आहे. मृद भाड्यांचे, मृद भाड्यांचे वर्गीकरण पाहिजे. उत्खननात प्राप्त मृद भांडी, मृद भांडी स्वच्छ करताय. छायाचित्र घेण्यापूर्वी स्वच्छता करताना पाय उत्खननातून सर्व हे घरांची रचना पहा, घरांची रचना पहा. जे आपण हडप्पा आणि मोहनजोदडो ऐक वाचलं ना, हे पहा कसं आहे. हे भारताची संस्कृती अशी होती, अतिशय प्रगत होती. हजारो वर्षाच्या अगोदरपासून ते, ते क्रमाक्रमाने नंतर चालत आलं, खूप प्रगत होतो. मानवी संस्कृती भारतात होती, बाहेरच्या देश नंतर प्रगत झाले. जेव्हा भारतातला माणूस सुसंस्कृत जगत होता ना, तेव्हा बाहेरच्या देशातले जे लोक आज आपल्याला सांगतात ना, ते लोक जंगलात राहत होते, रानटी अवस्थेत होते. आजही त्यांची संस्कृती रानटीच आहे. आजही ते आणि माणूस याच्यामध्ये कमालीचा आज भारत, आज ज्या भारताची जी प्रगती आहे ना, तर ती सुसंस्कृतीच्या बाबतीमध्ये भारत आज आघाडीवरच आहे. आपण सुसंस्कृत लोक काय हे इकडे पहा, ते अगोदरचं पहा, पहा ते पहा ते इकडे वगैरे नगरधन किल्ला. हे आता हे तर बाहेरचंच आहे, आम्ही इथूनच आलो आहे. बाई इथं विंध्यशक्ती वाकाटांची भाषा पूर्ण, रुद्रसेन प्रथम, प्रथम द्वितीय व वाकाटक वंशांनी या ठिकाणी राज्य केलेलं आहे. विंध्यशक्ती कालखंड दिलेला आहे, प्रवरसेन दोन पहा वत्स गुल्म शाखा.